दुपारी झोपल्यामुळे खरंच वजन वाढेल का? नमस्कार, मी Gauri Hagawane, female health coach and weight loss expert. आपल्या आरोग्यदायी शरीरासाठी आपल्याला कमीत कमी सहा ते आठ तास झोपेची गरज असते. या काळात आपली बॉडी हिलिंग प्रोसेसमध्ये जाते. आपल्या बॉडीत न्यू सेल्स जनरेट केले जातात आणि डेड सेल्स व बॉडीतील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवली जाते व मेटाबॉलिझम बूस्ट होऊन आपलं वजन कमी व्हायला मदत होते. आपल्या बॉडीतील आपली बॉडी रिकवर होते व मसल्स रिपेअर होतात. त्याचप्रमाणे दुपारी वीस ते तीस मिनिटं झोपल्यामुळे आपल्याला रिफ्रेशिंग फील होते, आपल्याला एनर्जी येते व आपले फोकस व कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढते व आपली कार्यक्षमता वाढू शकते. परंतु दुपारी नव्वद मिनिटांपेक्षा जास्त झोपल्यामुळे आपल्या बॉडीतील ब्लड प्रेशर वाढून आपल्याला स्ट्रोकची रिस्क वाढू शकते. आपल्या बॉडीतील शुगर वाढून आपल्याला डायबिटीज होऊ शकतो व कोलेस्ट्रॉल वाढण्यामुळे वजन वाढू शकतं व बी एम आय सुद्धा वाढू शकतो. त्यामुळे दुपारी झोपणे आपल्या शरीरासाठी खूप अपायकारक आहे. हा व्हिडिओ अशा लोकांबरोबर शेअर करा जे दुपारी झोपा काढतात. Thanks for watching. Like, share and subscribe.